दाते दोनशे चोवीस मतदारसंघातलं पारने पारनेर नगर मतदारसंघातले उमेदवार महायुती आपले महायुतीचे काशीनाथ दाते सर हे निश्चितच या मतदारसंघातून मत मोठ्या मताधिक्याने निवडून येतील, कारण की त्यांच्याकडे एक याचं नेतृत्व आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणे आणि अभ्यासू एक नेतृत्व आहे आणि त्यांना एक चाळीस वर्षाची तपस्या आहे. त्यांना हे चाळीस वर्षाच्या तपस्येतून त्यांना हे आज आमदारकीचं तिकीट मिळाले, ते नक्कीच ते याचं आम्ही म मतदार बंधू बघून त्यांना निवडून आणूच आणि त्याच्यानंतर ते या संधीचं नक्कीच सोनं करतील असे आम्हाला आशा आहे.
इतर इतर उमेदवारांबद्दल काय वाटतं? इतर उमेदवार पण उभे आहेत, प्रणिती लंके उभे आहेत, संदेश कारले आहेत, आवटीस आहेत, त्यांच्याबद्दल काय?
त्यांच्याबद्दल त्यांच्यापेक्षा यांचा राजकारणाचा अनुभव हा चाळीस वर्षाचा खूप मोठा आहे, तो त्यांच्या कामी येईलच. आणि त्यांचं जे चाळीस वर्षाचं जे काम आहे राजकारणातलं, आता बघा बांधकाम समितीच्या सभापती असताना त्यांनी जेवढी विकास कामं आणली हे आत्तापर्यंत तालुक्यात कोणीच आणलेली नाही, बा म्हणजे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे त्यांनी भरपूर मोठे काम आणलेले आहेत. तेच त्यांचं म्हणजे तेच त्यांची पोच पावती असं आम्ही समजू आणि त्यांनी आमदारकीला नक्की निश्चितच ते मोठ्या प्रमाणात म्हणजे निवडून आल्यानंतर कामं भरपूर करणारच ते.
राज्यात कोणाचं वातावरण आहे? महाविकास आघाडी, महायुती, कोणाचं वातावरण आहे?
महायुतीचा महायुतीचे कामं तुम्ही बघा, अडीच वर्षामधले जे सरकार आल्यानंतर त्यांनी जे विकास कामं केलीत ते निश्चितच लोकांच्या ह्याच्या चांगल्यासाठी आणि त्याचा लोकांना भरपूर फायदा झाला.
का बरं?
आता तुम्ही त्यासाठी एक लाडकी लाडकी बहीण योजनेचे जे तुम्ही बघितलंच भरपूर प्रसिद्धी हे झाली त्याला, त्यामुळे निश्चितच महायुतीचं सरकार.
Thank you.